शेठ, तुमच्या पुण्यातल्या जागेला गिरायक आले.
किती म्हणते ती?
पंचवीस कोटी म्हणतात.
सत्तावीस कोटीच्या आत द्यायचं नाही मला.
बरं ठीक आहे, बोलतो तसं. बरं शेठजी, तुम्हाला मुंबईत बंगला घ्यायचा होता ना?
घेतला की कालच कालच व्यवहार झाला सगळा.
कितीला भेटला?
बावन्न कोटी रुपये, सगळा व्यवहार क्लिअर केलाय आपण.
बाप रे, एवढा पैसा काय करणार शेठजी? मध्येच गचाकला असा तर तुम्हाला वारस म्हणून मुलगा बी नाही.
अहो, मुलगा नसला म्हणून काय झालं, मुलगी आहे की माझी. तिच्या लग्नानंतर माझी सगळी प्रॉपर्टी तिच्या जावयाच्या नावाच करणार आहे मी.
छान छान.
बरं बरं ठीक आहे, ठेव फोन तू.
बर बर.
आयुष्यपत, मालकाची एवढी प्रॉपर्टी, मी इंजिनिअरिंग करून अजून बावीस वेळा जन्म घेतला तरी एवढी प्रॉपर्टी जमा करू शकणार नाही. एक काम करतो, बावीस वेळा जन्म घ्यायचा वाचवतो, सरळ मालकाच्या पोरगीलाच पटवतो.
ए काय
काय नाही, व्यायाम करायला आलेलो, प्राणायाम.
बुरट्या, ऐकलंय मी सगळं. मालकाच्या प्रॉपर्टीवर डोळा आहे ना तुझा.
हे
बरं राहू दे, मी पटवतो मालकाच्या पोरगीला.
हे दादा, अरे गरीबाचं चांगलं होतंय का मध्ये पडतोयस?
बोल बाबा.
आमचं लगीन झालं की तुला दोन चार कोटी देतो बास का?
मी तुला पाच सहा कोटी देतो, पण मला मदत कर.
अरे तुझी हाय किती गर्लफ्रेंड आर्ची?
सोडली आज बसना आर्चीला सोडली, तलाक, ब्रेकअप, डिवोर्स.
अरे गर्लफ्रेंडला सोडून दुसरी पण लगीन करणार, ती बी पैशासाठी. थू.
मी पण थू. बुरट्या, तू पण पैशासाठीच तिला पटवा निघालायस की.
बरं असू दे, ज्याला पटेल त्यानं तिच्यावर लगीन करूया, घावल त्याला पावल.
ठीक आहे, खोबरं तिकडं चांग भलं. उठो.
हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना. हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना, रूह का खजाना आज है लुटाना.
पप्पा.
अरे ये बेटा, आलीस? कसा झाला प्रवास?
एकदम छान.
अरे वा, चल घरी.
पप्पा, मी देवळात जाऊन येते.
बरं बरं चालतंय, ये जाऊन आणि येताना मला अंगार घेऊन ये.
मग असं करा ना, तुम्हीच चला ना माझ्या बरोबर.
अगं कशाला बोलतीस त्या फुकणीच्याला, एकटी जा की.
चला ना पप्पा.
अगं नको नको, मला लय काम माहिती. देवाला माझा नमस्कार सांग.
बर बर चालेल.
हा.
हाय बियर, आपला हाय डिअर.
काय? हॅलो, आपण कोण?
ओळखलं नाही मला? मी तुमचा भाडे करू वैभव.
हा अच्छा अच्छा, पप्पा बोलत होते आपल्याकडे काही टपोरे छपरी पोरं रेंटने राहतात म्हणून.
खोपच्यात घेऊन मारला पाहिजे तुझ्या पप्पाला.
काय?
खूप छान, खूप छान विनोद करतात तुझे पप्पा.
हो ना.
देवळात यायला आवडतं वाटतं.
हो,
मी पण रोज येते देवळात, मला पण लय आवडतं देवळात यायला.
मी पण आता रोज येईन, गावी आले ना पुण्याहून.
आईला म्हणजे चार दिवसात लाईन क्लिअर.
काय म्हणाला?
काय नाही काय नाही काय नाही.
दादा
अरे काय आहे, शर्ट काढून नेतोस का? दे.
खालची बटणं काढतो.
अरे भरट्या काय पाहिजे सांग.
एक रुपया द्या की.
सुट्ट नाही, चल गायला वाटलं. बाळा इकडे ये ना, दोन मिनिटात देतो तुला पैसे. थांब इथंच आलो आलो दोन मिनिटात आलो देतो.
ताई एक रुपया द्या की.
हा एकच मिनिट.
हे घे बाळ, जा पोटभर जेव जा.
नको, सुट्ट नाहीत माझ्याकडे.
अरे घे सगळं तुलाच ठेव, तसंही मला या पैशाचा काय उपयोग नाही. देवा सगळ्यांना सुखात. आईला एवढी चांगली ऍक्टिंग आणि पाचशे रुपये वाया गेलं. काय बघितलं का नाही तिने?
एक्सक्यूज मी, अहो ऐका ना.
कोण मी?
हा तुम्हीच.
बोला, काय मदत करू?
तुम्ही त्या मुलाला मदत केली ना, मला खूप आवडलं.
पण मला लय वाईट वाटलं.
का पाचशे गेले म्हणून?
नाही, दोन हजार रुपये द्यायची इच्छा होती पण फक्त पाचशे देऊ शकलो.
म्हणजे?
म्हणजे माझे पप्पा लय मोठे बिझनेसमॅन आहेत, ते मला रोज पॉकेट मनी म्हणून दोन हजार रुपये देते ती, आणि ती सगळे पैसे मी गरीब मुलांना दान करतो.
वाव, किती ग्रेट आहात तुम्ही.
होय, आणि अजून लगीन पण नाही झालेलं.
कसली मुलगी हवी आहे तुम्हाला?
तुमच्यासारखी, म्हणजे तुमच्यासारखी सुंदर, मनमिळाऊ, दयाळू, श्रीमंत.
काय श्रीमंत?
मनान, मनाची श्रीमंती हीच खरी श्रीमंती. पैसा बिसा खोटा आहे सगळं.
चला जुनी झाली, आता दुकानात जाऊन पाचशेचा नेट पॅक मारायचा. नवीन खटखटीत नोट आहे. हे एक नंबर. आईला कुरुज नोट आहे का काय? ए तुझ्या माईला गंडवलं का काय? त्याला धावतो आता काय असते ती. आईला ए गंडवलं मला. ए फुकणीच्या
तो मुलगा का हाक मारतोय?
नोट पलाटी वाट नशीब पलाटलं वाटतं माझं.
काय?
दोन हजार रुपये द्यायची इच्छा होती का नाही, त्यामुळे बोली ते आलो सर दोन हजार आणि देऊ.
हा बरोबर.
ए रताळ्या, काय झालं आरडायला?
खोटी नोट देऊन गंडवतोस मला.
चाबऱ्या, अँड्रॉइड मोबाईल वापरतेस आणि भीक मागतेस.
तो मोबाईल माझा नाही, तुमच्यासारख्या एका देव माणसाने दिलाय.
फुकणीच्या तुझ्या बाण ऑनलाईन क्लास करायसाठी घेऊन त्याला माहित आहे मला. खालच्या गल्लीत राहतेस का नाही पाराजवळ? हा सांग काय तुझ्या बाला भीक मागतेस म्हणून.
नको नको, सॉरी.
अरे चल पाहिजे ना, हा जा. असू दे, कोणाला तरी गंडवाय होईल.
अहो तुम्ही इथं थांबलाय वी, मला यायला जरा लेट झाला, सॉरी बरं का. पैसे सुट्ट करायला गेलो त्या पोराला द्यासाठी गेलो ती पोरग.
हो गेला ना.
अरे अरे बरं झालं, म्हणजे वाईट झालं, मी दिला असतं त्याला सुट्ट करून आणलं पैसे.
काय?
हा
सॉरी तुम्हाला थांबायला लागलं.
No problem.
विश्ल्या तू आणि इथं
वैब्या तू आणि देवळात कधी का देवळाच्या मागणं मी जात नाही ना, आज चक्क देवळात.
बुरट्या तू रोज येत असले का सांगतोस
तुम्ही दोघं ओळखता एकमेकांना?
आणि तुमच्या घरात जे छपरी टपोरी भाडे करून राहतात ना ते हेच महाशय.
पण हे तर किती चांगले आहेत.
बघितलं चांगल्या लोकांना कसं बदनाम केलं जात. बघू तोंड बघू चांगल्या माणसाचं.
तुमचं हे काय चाललंय?
बर तुम्ही चला घरला, आम्ही आलोच. वैब्या भुरट्या माझं जोळायला लागलं आणि का मध्ये नाक खुपसते?
आहार वागा म्हणजे करोडोची प्रॉपर्टी तुला आणि मी बसतो टाळ्या वाजवत.
बरं मी काय म्हणतोय, मी तुझ्या प्रकरणात नाक खुपसत नाही, तू माझ्यात खुपसू नको नाक.
बर बर ठीक आहे, सुट्ट सुट्ट राहून प्रयत्न करूया, ज्याला पटेल त्याला पटेल.
बघूया.
हा
दुसऱ्या दिवशी.
आईला विश्ल्यानं पुढचं पाऊल उचलायच्या आधी मला तिला प्रपोज केलं पाहिजे. आयडिया, एक काम करतो, चिठ्ठी लिहितो. माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझ्याशी लग्न करशील का? तुझाच वैब्या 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 वैब्या. ओके. टाक टाक टुक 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 टुक. हाय का कोण घरात?
कोण आहे?
पोस्टमन आलाय, पत्र आलंय तुमचं.
हा आले आले.
आईला ह्यान पावटी लवकर आले लाईट बिल.
माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझ्याशी लग्न करशील का?
वैभ्या सुकाळीच्या राहायला जागा दिली म्हणून असलं धंदा करायला लागलाय सवीर. परत ना असलं काय कानावर आलं बिलं नाही तर हाकलून लावीन. तू काय रासतोयस?
काय नाही काय. यस, वैब्या तर मालकानं पत्ता गोल केला. आता मालक दूध घालायला गेलोय तेवढ्यात तिला जाऊन प्रपोज करतो, गुलाबाचं फुल घेऊन जातो. Yes, I love you, I love you, I love you, I love you, I love you. हाय वाटत फुल डायरेक्ट हातात देण्यापेक्षा केसात घालतो म्हणजे रोमॅन्टिक वाटेल.
को- कोण? थांब, तू बोलायच्या आधी माझा ऐक. माझं तुझ्यावर लय म्हणजे लय म्हणजे लय प्रेम आहे. माझ्यावर लगीन कर, तुला राणीसारखी ठेवीन. मला माहित आहे तू तुझ्या गेंड्यासारखं तोंड असणाऱ्या बाला भीत्यास, पण ती माझ्यावर सोड, मी त्याचा बंदोबस्त करतो. तू फक्त वय म्हण, त्याच्या डोसक्यात दुधाची किटली आणतो आणि टन्ना आणतो टन्ना. बोल, करशील माझ्याशी लग्न?
अब तेरा क्या होगा कालिया?
सुकाळीच्या माझ्या माघारी असलं धंदा करायला लागला.
मालक मालक, नाटक नाटकाची रेस करत होतो.
माझ्या माघारी माझ्या माघारी असलं धंदा करतोस काय? थांब तू.
I I I I I I I I I. उफ, चोपलं मालकानं. घरात काही प्रायव्हसी मिळणार नाही. उद्या ती सायकल घेऊन गेली की एकटी सापडेल, तेव्हा तिला प्रपोज करतो सकाळ सकाळी.